हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. बुद्धिमत्तेमधील एक महत्त्वाचा घटक म्हणजे आकृत्यांचे पृथक्करण, विश्लेषण. आपल्याला आकृती दिलेल्या असतात आणि या आकृत्यांमध्ये अंक भरलेले असतात आणि याच्या याचा अभ्यास करून म्हणजे याचं विश्लेषण करायचं, याचं पृथक्करण करायचं आणि त्याच्यावरती विचारलेले प्रश्न. क्वचित प्रसंगी याला नावही दिलेले असतात. किंवा हे क्रिकेट खेळणारे, हे कबड्डी खेळणारे, हे फुटबॉल खेळणारे, हे हॉकी खेळणारे अशी नावं दिलेली असतात. काही वेळा ते नावांच्या ऐवजी आपण आकृत्यांना म्हणलेलं आहे आणि याचा अभ्यास करता आला पाहिजे. आणि मग अभ्यास केला की हे खूप सोपं आहे. अभ्यास करायचं म्हणजे काय आहे, याच्यामध्ये सोपं काय आहे आणि अवघड काय आहे? अवघड तर काहीच नाही आहे. आता जर मी तुम्हाला प्रश्न विचारला, पहा याच्यावरची प्रश्नामध्ये आपण सुरुवात करूया. हा प्रश्न अत्यंत सोपा असतो, फक्त याचं टेक्निक आहे कशा पद्धतीनं बघायचं. एकदा ते लक्षात आलं ना तर अगदी सोपे प्रश्न आहे. पहा पहिला प्रश्न, चौरस, त्रिकोण, आयत नसलेली पण वर्तुळात असलेली संख्या कोणती? प्रश्न लिहून घ्या. चौकोन, त्रिकोण, आयत, चौर किंवा चौकोनच्या ऐवजी चौरस म्हणा, कारण या ठिकाणी चौकोन म्हणलं की आयताला पण चौकोन म्हणणार आहे तुम्ही. मी चौरस, यामध्ये आकृत्या कोणकोणत्या आहेत? हा चौरस आहे, हा आयत आहे, हा त्रिकोण आहे आणि हा वर्तुळ आहे. मग प्रश्न पहिला, चौरस, त्रिकोण, आयतात नसलेली, चौरस, त्रिकोण व आयतात नसलेली पण वर्तुळात असलेली संख्या कोणती? याचा अर्थ काय होतो की आपल्याला चौरसात नकोय, त्रिकोणात नकोय, आयतात पण नकोय. मग या तिन्ही आकृतीत नसलेली पण वर्तुळात असलेली, मग याचा अर्थ फक्त वर्तुळात असलेली. मग वर्तुळ पाहायचं, वर्तुळावरती लक्ष केंद्रित करायचं. मग यातल्या चौरसातल्या सगळं झाकून टाकायचं, चौरसातली नकोय. त्रिकोणात असणाऱ्या त्या पण झाकून टाकायच्या, आयतात असणाऱ्या त्या पण झाकून टाकायच्या. मग राहिली कोणती? तर हा प्रश्न चौरस, त्रिकोण, आयतात नसलेली पण वर्तुळात असलेली, याचा अर्थ फक्त वर्तुळात असलेली संख्या कोणती? एवढं सगळं समजून येण्याची फक्त मी जर प्रश्न विचारला असता फक्त वर्तुळात असलेली संख्या कोणती, मग कोणतं येईल उत्तर? फक्त वर्तुळात असलेली संख्या चार आहे. त्यामुळे उत्तर लिहून टाका चार. दुसरा प्रश्न घ्या. दुसरा प्रश्न, आता याच्यामध्ये थोडासा बदल करायचा. त्रिकोण, आयत आणि वर्तुळात नसलेली, त्रिकोण, आयत व वर्तुळात नसलेली पण पण चौरसात असलेली पण चौरसात असलेली संख्या कोणती? पहा, व्यवस्थित समजून घ्या. त्रिकोण, आयत, वर्तुळात नसलेली पण चौरसात असलेली, म्हणजे हा साध्या सोप्या भाषेमध्ये काय होतो प्रश्न की त्रिकोणात नकोय, आयतात नकोय, वर्तुळात नकोय, पण चौरसात असलेली, म्हणजे साध्या सोप्या भाषेत फक्त चौरसात असलेली संख्या कोणती? मग हा प्रश्न असा कधी सहसा विचारला जात नाही, फक्त चौरसात असलेली म्हणजे सोपा झाला. मी तर तुम्हाला थोडंसं काय केलं जातं, त्रिकोणात, आयतात, वर्तुळात नसलेली म्हणजेच चौरसात असलेली संख्या कोणती? उत्तर दोन येणार आहे. उत्तर दोन येणार आहे. संख्या कोणती तर दोन. इथं कोणती आली होती? चार. चला तिसरा प्रश्न घ्या. प्रश्न लिहा. प्रश्न खूप महत्वाचे आहेत लिहिणं. प्रश्न लिहिणं खूप महत्वाचं आहे. हा दुसरा प्रश्न झाला. तिसरा प्रश्न, आयत, वर्तुळ, चौरसात नसलेली, आयत, वर्तुळ, चौरसात नसलेली पण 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 त्रिकोणात असलेली पण त्रिकोणात असलेली संख्या कोणती? म्हणजे आयतात नकोय, वर्तुळात नकोय, चौरसात नकोय, पण त्रिकोणात पाहिजे. म्हणजे हा प्रश्न साध्या सोप्या भाषेमध्ये काय होईल, फक्त त्रिकोणात असलेली संख्या कोणती? मग फक्त त्रिकोणात असलेली संख्या कोणती? एक येईल उत्तर. की अगदी सोपं आहे. पण हा फिरवून विचारलेला असतो प्रश्न, त्यामुळे तुम्ही गोंधळून जाता. तुम्ही बघत बसता आयत, वर्तुळ, चौरस याच्यामध्ये कोणती संख्या नाही हे शोधत बसता. फक्त आपल्याला मग जर प्रश्न विचारला फक्त त्रिकोणात असलेली संख्या कोणती, लगेच तुम्ही फक्त त्रिकोण पाहता. या बाकीच्या संख्या चालणार नाहीत, कारण ह्या कोणत्या इतर कोणत्या तर आहेत, फक्त वर त्रिकोणामध्ये एक आहे. चला चौथा प्रश्न. चौथा प्रश्न, वर्तुळ, चौरस, त्रिकोणात नसलेली, वर्तुळ, चौरस, त्रिकोणात नसलेली पण त्रिकोणात नसलेली पण आयतात असलेली, पण आयतात असलेली संख्या कोणती? की आपल्याला वर्तुळात नकोय, चौरसात नकोय, त्रिकोणात नकोय, पण आयतात असलेली, याचा अर्थ फक्त आणि फक्त आयतात असलेली संख्या कोणती? उत्तर काय येईल? फक्त आयतात असलेली संख्या पाच आहे. उत्तर काय येईल? पाच आहे. अगदी सोपा आहे का नाही प्रश्न? काही अवघड नाहीये. चला पुढील प्रश्न घ्या. पुढील प्रश्न पाचवा. वर्तुळ, चौरस, त्रिकोण आणि आयत आणि आयत वर्तुळ, चौरस, त्रिकोण आणि आयतात आयत या सर्वात आयत या सर्वात सामायिक असलेली या सर्वात सामायिक असलेली संख्या कोणती? या सर्वात सामायिक असलेली, सामायिक म्हणजे कॉमन, सर्वात असलेली म्हणजे आयतात पण आहे, वर्तुळात पण आहे, चौरसात आहे, त्रिकोणात आहे, आयतात आहे, असे सर्वांमध्ये असलेली संख्या कोणती? मग सर्वात असणारी संख्या जी म्हणताना काय म्हणले? सामायिक असलेली. तोच प्रश्न आहे. फक्त जर मी तोच विचारला असता सर्वात असणारी संख्या कोणती, मग सर्वांमध्ये पाहिजे, चौरसामध्येही पाहिजे, वर्तुळामध्येही पाहिजे, त्रिकोणामध्येही पाहिजे, आयतामध्येही पाहिजे, सर्वांमध्ये असलेली संख्या कोणती? सात. चौरसात आहेत का सात? आहेत. वर्तुळात आहेत का? आहेत. त्रिकोणात आहेत का? आहेत. आयतात आहेत का? आहेत. त्यामुळे उत्तर काय येईल? सात. आता इथे आठ का चालणार नाही? कारण आठ वर्तुळात नाही, बाकीच्या तिघांमध्ये आहे पण वर्तुळात नाही. तेरा का चालणार नाही? तर तेरा सर्वांमध्ये, फक्त आयता आयतामध्ये नाहीये. अकरा का चालणार नाहीत? तर अकरा आयतामध्ये नाहीये. सहा का चालणार नाहीत? ते चौरसामध्ये नाहीये. चौदा का चालणार नाहीत? ते चौरसामध्ये नाहीये, वर्तुळात पण नाहीये. म्हणजे सर्वांमध्ये कॉमन असलेली, सामायिक असलेली, फक्त सर्व याच्यामध्ये असणारी संख्या सात आहे. चला पुढील प्रश्न घ्या. चौरस आयत व त्रिकोणात आहे. हा, चौरस, त्रिकोण, चौरस, त्रिकोण, व आयतात असलेली, चौरस, त्रिकोण व आयतात असलेली परंतु असलेली परंतु वर्तुळात नसलेली, परंतु वर्तुळात नसलेली संख्या, पण वर्तुळात नसलेली संख्या कोणती? पहा, चौरसात आहे, त्रिकोणात आहे, आयतात आहे, पण वर्तुळात नसलेली. मग वर्तुळ सगळं झाकून टाकायचं, वर्तुळ पूर्ण, वर्तुळातला एकही अंक बघायचा नाही. वर्तुळात नसलेली विचारले म्हणजे वर्तुळातला एकही अंक घ्यायचा नाही. मग आपल्याला बघायचं चौरसात आहे, आयतात आहे आणि त्रिकोणात आहे, अशी संख्या कोणती येईल? आठ येईल. की चौरसात आहे का आठ? आहे. आयतात आहेत का आठ? आहेत. त्रिकोणात आहेत का? आहेत. पण वर्तुळात नकोय. मग वर्तुळ सगळं झाकून टाकायचं, वर्तुळातला एकही अंक बघायचा नाही. तर उत्तर काय येईल? आठ. आठ. पुढील प्रश्न घ्या. त्रिकोण, आयत, त्रिकोण, आयत व वर्तुळात असलेली, त्रिकोण, आयत व वर्तुळात असलेली परंतु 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 चौरसात नसलेली, परंतु चौरसात नसलेली, चौरसात नसलेली संख्या कोणती? की आपल्याला त्रिकोणात पाहिजे, आयतात पाहिजे, वर्तुळात पाहिजे, पण चौरसात नको. मग चौरस झाकून टाकायचा आणि मग बघायचं आयत वर्तुळात पाहिजे, आयतात पाहिजे आणि त्रिकोणात पाहिजे, पण चौरसात नको. अशी संख्या कोणती? कोणती येईल? सहा. सहा पहा, वर्तुळात आहेत, आहेत, आयतात आहेत, आहेत, त्रिकोणात आहेत, आहेत, पण चौरसात नसलेली. म्हणजे चौरस सगळा झाकून टाकायचा, चौरसामधली घ्यायची नाही. त्यामुळे उत्तर येईल सहा. उत्तर कोणते येईल? सहा. चला पुढील प्रश्न घ्या. पुढील प्रश्न, आयत, वर्तुळ व चौरसात असलेली, आयत, वर्तुळ व चौरसात असलेली परंतु चौरसात असलेली परंतु त्रिकोणात नसलेली, परंतु त्रिकोणात नसलेली संख्या कोणती? म्हणजे या ठिकाणी काय पाहायचंय? आयतात पाहिजे, वर्तुळात पाहिजे, चौरसात पाहिजे, पण त्रिकोणात नको. त्रिकोण पूर्ण झाकून टाकायचा. आयतामध्ये पाहिजे, चौरसात पाहिजे आणि वर्तुळात पाहिजे, पण त्रिकोणात नको. अशी संख्या कोणती? बघा, वर पा त्रिकोणात नसलेली म्हणजे त्रिकोण सगळा झाकून टाका आणि मग आता अशी कोणती संख्या येते का की जी चौरसामध्ये आहे, आयतात आहे आणि वर्तुळात आहे, अशी कोणती संख्या येते? कोणती येते? कोणती येते? अशी कोणतीच संख्या नाहीये. पहा, त्रिकोणात नसलेली त्रिकोण पूर्ण झाकून टाका तुम्ही, त्रिकोण पूर्ण झाकून टाका, त्रिकोण झाकला हा संपूर्ण. आणि मग आता कोणती बात, चौरसात, आयतात आणि वर्तुळात पाहिजे. आता नऊ घेतले तर ते आयतात नाही आहेत, दहा घेतले तर ते वर्तुळात नाही आहेत, इकडे कोणता तीन घेतला तो तो त्रिकोणातच येतो, त्रिकोणातले तर कटच करून टाका. बारा घेतला तर तो चौरसात नाही आहे. त्यामुळे असा कोणताही अंक येत नाही की जो त्रिकोण कट केला की जवळजवळ सगळंच कट होते. त्यामुळे इथं कोणतीही नसलेली परंतु त्रिकोणात अस त्रिकोणात नसलेली संख्या कोणतीही नाही असंही उत्तर येतं. पर्यायामध्ये यापैकी नाही असंही येऊ शकतं, कोणतीही नाही, हम्म यापैकी नाही अशा पद्धतीने येतो, यापैकी नाही. तर अशी संख्या कोणतीच आपल्याला मिळालेली नाही. चला पुढे घ्या. वर्तुळ, चौरस व त्रिकोणात असलेली, वर्तुळ, चौरस व त्रिकोणात असलेली परंतु परंतु आयतात नसलेली, आयतात नसलेली संख्या कोणती? आयतात नसलेली ही वर्तुळात आहे, चौरसात आहे, त्रिकोणात आहे, पण वर्तुळात नाही, सॉरी पण आयतात नसणारी संख्या कोणती? बघा, वर्तुळात पाहिजे, चौरसामध्ये पण पाहिजे, त्रिकोणामध्ये पण पाहिजे, पण आयतात नको, अशी संख्या कोणती येईल? आहे संख्या.
पाच वर्तुळात आहे, चौरसात आहे, त्रिकोणात आहे, परंतु आयतात नाही. आयत पूर्ण झाकून टाकायचा. आणि मग पहा त्रिकोणात पण आहे, चौरसात पण आहे, वर्तुळात पण आहे, अशी संख्या कोणती? अकरा. अशी संख्या अकरा. पहा अकरा वर्तुळात आहेत, आहेत, चौरसात आहेत, आहेत, त्रिकोणात आहेत, आहेत, पण आयतात नाही. आयतातलं सगळं झाकून टाकायचं. बरोबर. चला पुढे दहावा प्रश्न. चौरस झालाय तो प्रश्न झालाय. चला पुढील प्रश्न. आयतात व त्रिकोणात आहे, आयतात व त्रिकोणात आहे, आयतात व त्रिकोणात आहे, परंतु आयतात व त्रिकोणात आहे परंतु चौरसात व वर्तुळात नाही. पहा आयतात व त्रिकोणात आहे परंतु चौरसात नाही, अशी संख्या कोणती? हा पहा एकदा पुन्हा प्रश्न समजून घ्या. काय प्रश्न म्हणले? आयतात आणि त्रिकोणात पाहिजे. इथे आयत आहे, हा त्रिकोण आहे, याच्यामध्ये असणारी, पण चौरस आणि वर्तुळ हे झाकून टाकायचं. चौरसामधलं नकोय आपल्याला, वर्तुळातलं नकोय, फक्त या दोघांमध्येच, म्हणजे चौरस, आयत आणि त्रिकोणात याच्यामध्ये असणारी कोणती येईल? चौदा आहे की ही चौदा आयतात आहे, त्रिकोणात आहे, पण चौरसात आणि वर्तुळात नाही, त्यामुळे उत्तर काय येणार आहे? चौदा. पुढे घ्या पुढील प्रश्न अकरावा. अकरावा प्रश्न, त्रिकोण व चौरसात आहे, त्रिकोण व चौरसात आहे परंतु त्रिकोण व चौरसात आहे परंतु वर्तुळ व आयतात नाही, वर्तुळ व आयतात नाही अशी संख्या कोणती? पहा त्रिकोण व चौरसात आहे, त्रिकोणामध्ये आहे, चौरसात आहे, पण आयतात आणि वर्तुळात नकोय अशी संख्या कोणती? तेरा. पहा ही तेरा संख्या आपल्याला चौरसात आहे, त्रिकोणात आहे, आयतात नाही, वर्तुळात नाही, अशी संख्या तेरा आहे.
सोपा आहे, फक्त हे समजून घ्यायचं आहे. पुढील घ्या प्रश्न. चौरस व वर्तुळात आहे, चौरस व वर्तुळात आहे परंतु परंतु चौरस व वर्तुळात आहे परंतु आयत व त्रिकोणात नाही, आयत व त्रिकोणात नाही अशी संख्या कोणती? पहा, चौरसामध्ये आणि वर्तुळामध्ये पाहिजे पण आयतामध्ये आणि त्रिकोणामध्ये नको. मग हा जर प्रश्न मी थोडक्यात विचारला असता, पुन्हा बघू आपण ते वेगळ्या पद्धतीने हा प्रश्न कसा विचारला जातो की जो साध्या सोप्या पद्धतीने. आपल्याला काय विचारले, चौरस व वर्तुळात आहे, चौरस व वर्तुळात आहे पण त्रिकोण व आयतात नसणारी संख्या कट करायच्या, तर उत्तर काय येणार आहे, नऊ येणार आहे. आता हा प्रश्न कशा पद्धतीने विचारला जातो तो सोप्या पद्धतीने सांगतो, हा अवघड पद्धतीने प्रश्न आहे. पुढील प्रश्न घ्या. वर्तुळ व आयतात आहे, वर्तुळ व आयतात आहे परंतु परंतु त्रिकोण व चौकोनात नाही, त्रिकोण व चौकोनात नाही अशी संख्या कोणती? त्रिकोण व चौरसात नाही, वर्तुळात आणि चौ आयतात आहे, वर्तुळामध्ये पाहिजे आयतामध्ये पाहिजे, परंतु त्रिकोणामध्ये आणि चौरसामध्ये नको अशी संख्या कोणती येईल? बारा. ही वर्तुळात आहे आयतात आहे परंतु चौरसात नाहीये त्रिकोणात नाही अशी संख्या बारा आहे, अशी संख्या बारा आहे. चला पुढे, पुढील प्रश्न. आता हा प्रश्न, हे चार प्रश्न एका टाईपमध्ये आहेत. इथे जर विचारलं असतं मी, आयतात व त्रिकोणात आहे परंतु चौरसात व वर्तुळात नाही अशी संख्या, मग जर इथे प्रश्न विचारला असता फक्त असा प्रश्न विचारला असता फक्त आयतात व त्रिकोणात कोणती संख्या आहे, फक्त आयतात व त्रिकोणात असणारी संख्या कोणती, आयतामध्ये आणि त्रिकोणामध्ये असणारी संख्या चौदा येईल. हा जर प्रश्न विचारला असता की त्रिकोणात व आय चौरसात आहे, मग इथे प्रश्न फक्त त्रिकोणात व चौरसात असणारी संख्या कोणती, त्रिकोणामध्ये आणि चौरसामध्ये असणारी संख्या तेरा आहे. हा प्रश्न फक्त चौरसात व वर्तुळात असणारी संख्या कोणती, फक्त चौरसात आणि वर्तुळात असणारी संख्या नऊ आहे. इथे प्रश्न फक्त वर्तुळ व आयतात असणारी संख्या कोणती, फक्त वर्तुळात आणि आयतात असणारी संख्या बारा, असा प्रश्न विचारला असता तरी चालला असता. पुढे पहा, फक्त चौरसात असलेली संख्या, फक्त चौरसात असलेली संख्या कोणती? फक्त चौरसात असलेली संख्या कोणती? फक्त चौरसात असलेली संख्या कोणती? दोन येईल. फक्त चौरसामध्ये असणारी संख्या दोन येईल. चला पुढील प्रश्न, फक्त वर्तुळात असलेली संख्या कोणती? फक्त वर्तुळात असलेली संख्या कोणती? फक्त चौ वर्तुळामध्ये विचारलेले, म्हणजे इतर कशामध्ये नको आहे, फक्त वर्तुळामध्ये, म्हणजे यात बाकीचं काही नको आहे, फक्त वर्तुळामध्ये पाहिलं तर चार येईल. तिसरा, फक्त त्रिकोणामध्ये असलेली संख्या कोणती? फक्त त्रिकोणामध्ये असणारी संख्या कोणती? फक्त त्रिकोणामध्ये एक आहे. फक्त आयतामध्ये असणारी संख्या कोणती? इतर कशामध्ये नकोय, फक्त आयतामध्ये असणारी संख्या पाच येईल. फक्त आयतामध्ये असणारी संख्या पाच आहे. आता याच्यावरती अजून वेगळ्या पद्धतीने प्रश्न कसा विचारतो, अजून फक्त पहा प्रश्न कशा पद्धतीने येतो. फक्त चौरसात असलेली, फक्त चौरसात असलेली संख्या, फक्त चौरसात असलेली संख्या, प्रश्न अजून मोठा आहे. फक्त चौरसात असलेली संख्या ही वर्तुळात व आयतात, वर्तुळात व आयतात, वर्तुळात व आयतात असलेल्या संख्येच्या, वर्तुळात व आयतात असलेल्या संख्येच्या, वर्तुळात व आयतात असलेल्या संख्येच्या किती पट आहे? संख्येच्या किती पट आहे? आता हा प्रश्न कसा सोडवायचा तर पहा, प्रश्न सोपा असतो. फक्त चौरसात असलेली संख्या कोणती आहे? दोन. ही संख्या वर्तुळात व आयतात, वर्तुळात आणि आयतात असणारी संख्या कोणती? वर्तुळात व आयतात बारा. मग दोन ही संख्या बाराची किती पट आहे? बाराची पट माहित नाहीये, नाही, म्हणून इथे तर आपण चुकतो. फक्त चौरसात असणारी संख्या दोन ही वर्तुळ व चौरसात असणारी संख्या बाराच्या किती पट आहे? पट म्हणजे गुणिले असते. बाराची किती पट आहे माहित नाही आपल्याला, एक्स पट आहे.
म्हणजे दोन ही संख्या बाराची किती पट आहे? तर दोन ही संख्या बाराची किती पट आहे? जर विचारलं असतं बारा ही संख्या दोनची किती पट आहे, तर दोनची सहा पट आली असती. मी ते एक्सला बारा गुणिले ते इकडे पाठवले तर काय होतील? भागिले, म्हणजेच काय होणार आहे? दोन छेद बारा बरोबर आहे एक्स. म्हणजे उत्तर काय येणार आहे? याला संक्षिप्त रूप दिलं एक छेद सहा पट आहे, एक छेद सहा पट आहे. अशा पद्धतीनं याच्यामध्ये अजून डीपमध्ये डीपमध्ये असे प्रश्न विचारले जातात. मग आता हा जर प्रश्न आपण जर बदलून घेतला, फक्त आपण आता चौरसात घेतली होती, फक्त त्रिकोणात असलेली संख्या. आता इथे प्रश्न पटपट पटपट लिहून घ्या, म्हणजे एखादा आपल्याला तो व्यवस्थित करता येईल, म्हणजे हे प्रत्येक व्यवस्थित समजून सांगता येईल. फक्त वर्तुळात असलेली संख्या, पहा हाच प्रश्न आपण वेगवेगळ्या अँगलनी फिरवून घेतला. फक्त वर्तुळात असलेली संख्या, फक्त वर्तुळात असलेली संख्या, फक्त वर्तुळात असलेली संख्या, फक्त वर्तुळात असलेली संख्या, फक्त वर्तुळात असलेली संख्या आयत व त्रिकोणात, आयत व त्रिकोणात असलेल्या संख्येच्या असलेल्या संख्येच्या किती पट आहे? असलेल्या संख्येच्या किती पट आहे? म्हणजे खालचा प्रश्न आहे तसाच आहे, फक्त थोडासा बदलला आहे. काय म्हणले? फक्त वर्तुळात असलेली संख्या कोणती आहे? चार. ही संख्या आयतात व त्रिकोणात असणारी संख्या कोणती आहे? आयतात, फक्त आयत व त्रिकोणामध्ये असणारी संख्या चौदा. मी आयतात व त्रिकोणात असणारी संख्या चौदा, आपल्याला इथे याची चालणार नाही. मग चार ही संख्या चौदाच्या किती पट आहे? फक्त वर्तुळात असणारी संख्या चार, आयतात व त्रिकोणात असणारी संख्या चौदाच्या किती पट आहे? चौदाची किती पट आहे माहिती आहे का? एक्स पट आहे. मग एक्सला चौदा गुणिले ते इकडे पाठवले तर काय होतील? भागिले, म्हणजे चौदा चार भागिले चौदा बरोबर एक्स. सोडवलं तर याला दोनने संक्षिप्त रूप जाईल, बे दोन्ही चार, बे साती चौदा, म्हणजे उत्तर काय येणार आहे? दोन छेद सात पट, दोन छेद सात पट आहे. ओके, धन्यवाद मित्रांनो, थांबूया इथे. बाकी.